पैठण तालुक्यातील नवगाव शिवारात वाळू चोरांनी हैदोस घातला असून पोलीस आणि महसूल विभागाच्या नाकावर टिचून दिवसाढवळ्या गोदावरी नदी पात्रातून टिप्पर हायवाद्वारे राजरोसपणे वाळूची वाहतूक सुरू आहे.
नवगाव टाकळी उच्चेगावातील तलाठी मंडळ अधिकारी या वाळू चोरीला अर्थपूर्ण सहाय्य करत असल्याचा आरोप गावकरी करत आहे. सध्या पैठण तालुक्यातील गोदावरी नदीपात्रातील वाळू विक्रीचा शासकीय लिलाव झाला नसताना नवगाव, तुळजापूर, उंचेगाव शिवारातून शेकडो ब्रास बेकायदेशीर वाळू उपसा सुरू आहे. या वाळू चोरीमुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. चोरीच्या वाळू विक्री व्यवसायातून झटपट हजार रुपये कमावता येत असल्याने गावातील तरुण या धंद्यात उतरले आहे. हे तरुण दररोज मिळत असलेल्या कमाईमुळे व्यसनाकडे वळत आहे. शेतकऱ्यांच्या शेतातून बिनधास्तपणे वाळू वाहतूक सुरू असताना एखाद्या शेतकऱ्याने विरोध केल्यास त्या शेतकऱ्याला दारूच्या नशेत असलेले वाळू तस्कर शिवीगाळ करून दमबाजी करत असल्याचं देखील काही शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. या वाळू चोरीकडे पोलीस, महसूल विभाग कानाडोळा करत असल्याने वाळू चोरांची हिंमत वाढत चालल्याचं देखील नागरिक बोलत आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.